महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील स्थानिक नेते बशीर मुर्तुजा यांनी पक्षांतर केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करत नगराध्यक्षपदी आणि अन्य ठिकाणी अर्ज दाखल केल्यानं रत्नागिरी नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी आमदार बाळ माने म्हणाले,
नाही, बशीरभाई हे ज्येष्ठ आहेत. स्वाभाविकपणानं प्रत्येक नेत्याला ही ओपन सर्वसाधारणपणे प्रत्येक नेत्याला आता ओपन आरक्षण असल्यामुळं कोण नाही कोणतरी ओपन कॅटेगरीतले नगराध्यक्ष आहेत असं वाटत असतं. त्यांनीही त्यांच्या पक्षाकडे ते उमेदवारी मागितली होती. पण नेमकं कसं आहे, जी महाविकास आघाडीची जी काय नगराध्यक्षपदाचं जागांचं जे वाटप हे राज्यस्तरावरनं होतं, बरोबर ना? आणि त्या ठिकाणी रमेशराव कदम यांना त्या ठिकाणी चिपळूणची जागा दिली गेली वरिष्ठ पातळीवरून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला ही जागा दिली गेली. त्यामुळं आता कदाचित त्यांना वाटलं असेल आम्ही त्यांच्याशी संपर्क करू, चर्चा करू, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू. कारण गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये बशीरभाई मुर्तुजा यांनी खूप चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं काम केलं होतं. अनेक मुस्लिम मोहल्ल्यामध्ये, वस्तीमध्ये, सगळ्याच समाजात जाऊन त्यांनी मशाल चिन्हावरती बाळमानेला आणि विनायक राऊत साहेबांना लोकसभेला मतदान करा अशी विनंती केली होती मशाल चिन्हावरची. तर मला असं वाटतं की बशीरभाई ना आम्ही समजवण्यामध्ये यशस्वी होणे आम्हाला बशीरभाई आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये पाहिजे आहेत, आम्ही त्यांना विनंती करू.